नमस्कार मित्र, तुम्ही पाहत आहात Charmi Digital Hub हे आपले यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपल्यासमोर येण्याचं एक प्रमुख कारण म्हणजे इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांनी एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एक ऑर्डर जारी केली आहे. त्या ऑर्डरमध्ये बांधकाम कामगारांसाठी ज्या शैक्षणिक योजना होत्या त्या सर्व शैक्षणिक योजना जवळपास बंद केल्यात जमा आहे असं म्हणल्यास काही चुकीचे ठरणार नाही आणि त्याविषयीचा सविस्तर आपण जी आर पाहणारच आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला एक आठवण करून देईन की गेल्या वर्षी शासनाने बांधकाम कामगारांना ज्या काही योजना देत होत्या त्या योजनांपैकी दोन योजना ऑलरेडी रद्द केलेल्या आहेत. त्या एक नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या डिलिव्हरीसाठी किंवा कामगाराच्या पत्नीच्या डिलिव्हरीसाठी अर्थसहाय्य होतं आणि कामगाराच्या मृत्यू संदर्भामध्ये एक अर्थसहाय्य होतं. त्या दोन्ही योजना गेल्या वर्षीच बंद केल्या होत्या आणि ती बातमी ताजी असतानाच आत्ता काल परत एकदा शासनाने शैक्षणिक जेवढ्या काही योजना होत्या शिष्यवृत्तीच्या त्या सर्व शिष्यवृत्तीच्या योजना बंद केल्याचा एक जी आर पास केलेला आहे आणि त्या योजना प्रत्यक्ष बंद न करता त्या योजना आपल्याला त्याच्या ज्या अटी आहेत त्या सर्व जाचक अटी टाकून त्या योजना बंद करण्याचा काट कारस्थानाने त्या योजना बंद करण्याचं नियोजन आखलेलं आहे. तर ती कोणती ऑर्डर आहे ती आपण पाहूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील शैक्षणिक अर्थसहाय्याच्या लाभाबाबतचे हे पत्र आहे. पहा, आता सरळ आपण मुद्द्याकडे वळूया. या पत्रामध्ये काय महत्त्वाचं तेवढं. मंडळामार्फत शैक्षणिक अर्थसहाय्य योजनेअंतर्गत एकूण सात योजना राबविण्यात येतात. मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे ई झिरो वन ते ई झिरो सेवन. तसेच शासनाच्या विविध विभागामार्फत शैक्षणिक शिष्यवृत्ती योजनासुद्धा राबवण्यात येतात. उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाच्या संदर्भी अधिसूचनेनुसार अनुक्रमांक दोनमध्ये जर लाभार्थ्यास केंद्र सरकारकडून किंवा राज्य शासनाकडून राबविण्यात येत असलेल्या योजनेचा लाभ मिळत असेल तर लाभार्थी द्विरुक्ती टाळण्यासाठी मंडळाकडून राबविण्यात येत असलेल्या योजनेचा लाभ मिळण्यासाठी उक्त विद्यार्थी पात्र असणार नाही असे नमूद आहे. आता सरळ सरळ याचा अर्थ असा निघतो की प्रत्येक विद्यार्थी हा कोणती ना कोणती शिष्यवृत्ती उचलत आहे, म्हणजे कोणत्या ना कोणत्या शिष्यवृत्तीचा लाभ आता विद्यार्थी घेत आहे. जसे महाडीबीटीचे असतील, त्यानंतर राजर्षी शाहू असेल, सावित्रीबाई फुले असेल, मायनॉरिटी शिष्यवृत्ती असेल, स्वाधार शिष्यवृत्ती, पंजाबराव देशमुख शिष्यवृत्ती, म्हणजे जवळपास नव्याण्णव टक्के विद्यार्थी कोणत्या ना कोणत्या शिष्यवृत्तीचा लाभ घेत आहे. आता पुढे पहा, त्या अनुषंगाने कळविण्यात येते की नोंदणीत सक्रिय बांधकाम कामगाराचे शैक्षणिक अर्थसहाय्याचे अर्ज तपासणी करताना उपरोक्त नमूद केंद्र आणि राज्य शासनाकडून राबविण्यात येत असलेल्या कोणत्याही शिष्यवृत्तीचा लाभ घेतलेला नसून केवळ मंडळाअंतर्गत शिष्यवृत्ती मिळण्याकरिता अर्ज सादर केलेला आहे. या आशयाचे सोबत जोडलेल्या स्वयंघोषणापत्राची पाहणी करून अर्ज मंजूर करण्यात यावा. सदर दुबार लाभ घेतल्याचे स्वयंघोषणापत्र मंडळाच्या एकात्मिक कल्याणकारी मंडळ म्हणजे आपल्या पोर्टलवर अपलोड करण्याच्या सूचना या संबंधितांना देण्यात येत आहेत. म्हणजे पहा, जर विद्यार्थी वरील मी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही शिष्यवृत्तीचा जर लाभ घेतला असल्याचा एक खातरजमा हे ऑफिस करणार आहे, त्यानंतर तुमचा लाभ मंजूर करण्याचा तथा नाकारण्याचा अधिकार शासनाने या मंडळाला दिलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कळवा मला. आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मी थांबतो. धन्यवाद.